नमस्कार, मी Amar Jagtap आपल्या आवडत्या Amar Jagtap या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा टॉपिक वर्ब आपण शिकणार आहोत. वर्बचा नेमका उपयोग काय असतो, वर्बचे प्रकार किती असतात, वर्ब हे वाक्यामध्ये कसा त्यांचा उपयोग केला जातो आणि त्यांचा उपयोग करून वाक्य कशा पद्धतीने इंग्रजीमध्ये बनवायचे आणि बोलायचे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला खूप काही आजच्या व्हिडिओमधून शिकता येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया कसल्याही प्रकारचा वेळ न घालवता. चला बघूया. तर वर्ब म्हणजे क्रियापद. वर्ब म्हणजे क्रियापद. वर्बच्या या नावामध्ये, मराठी नावामध्येच आपल्याला लक्षात येतं की क्रियापद. क्रियापद म्हणजे काय, ज्याच्यामध्ये क्रिया दिसते अशा पद्धतीचं पद. पद म्हणजे काय, शब्द. तर अशा पद्धतीने क्रिया असणारा शब्द म्हणजेच काय, तर क्रियापद. वर्ब याला आपण इंग्लिशमध्ये ॲक्शन वर्ड असे म्हणतो. काय म्हणतो आपण याला? Action word. काय म्हणतो याला? Action word. कशामुळे? कारण याच्यामध्ये ॲक्शन असते म्हणून त्याला आपण ॲक्शन वर्ड असे म्हणतो. ॲक्शन तो दर्शवितो, त्यामुळे आपण त्याला वर्बला ॲक्शन वर्ड असे म्हणतो. तर याचं कामच मग तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला याच्यामध्ये ॲक्शन किंवा क्रिया दर्शविण्याचं काम हा वर्ब करत असतो, म्हणून हा अतिशय महत्त्वाचा असतो. एका कुठल्याही वाक्यामध्ये वर्बला खूप काही अनन्य असं असाधारण असं महत्त्व आहे. सब्जेक्ट जो आहे वाक्यातला, तर तो काय क्रिया करतो, तर हे आपल्याला माहिती जे आहे तर कोण देण्याचं काम करतं, क्रियापद ती माहिती देण्याचं काम करतं. मग बघूया तर हे वर्ब मग किती प्रकारचे असतात, म्हणजे त्यांचे प्रकार बघूया. तर वर्बचा एक चार्ट मी तुम्हाला सांगणार आहे, तो चार्ट समजून घ्या. तर वर्ब जे आहे तर बघा, एक मेन वर्ब आहे. मेन वर्ब म्हणजे काय, तर मुख्य क्रियापद. मेन म्हणजे मुख्य, मुख्य क्रियापद, मुख्य क्रियापद. आणि इकडे आहे दोन पद्धतीचे helping verbs. Helping verbs, helping verbs. Helping verbs हे दोन प्रकारचे असतात. एक आहे प्रायमरी verbs आणि दुसरा आहे ऑक्झिलरी verbs. दुसरा आहे Auxiliary verbs. मित्रांनो, बऱ्याच वेळा हे ऑक्झिलरी या शब्दाची स्पेलिंग मिस्टेक होत असते, तर याची स्पेलिंग तुम्ही लक्षात घ्या, AUXILIARY, auxiliary. तो ऑक्झिलरी verbs अशा पद्धतीने होते. तर मग आता लक्षात घ्या, व्हर्बचे दोन प्रकार, मेन वर्ब असतं आणि त्यानंतर हेल्पिंग verbs असतं. मेन वर्बमध्ये काय आहे, एकच सिंगुलर आहे, सिंगलच आहे. हेल्पिंग वर्ब मात्र दोन प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये प्रायमरी वर्ब आहे आणि दुसरा आहे ऑक्झिलरी verbs. तर प्रायमरी verbs म्हणजे काय, तर प्राथमिक क्रियापदे. प्रायमरी verbs म्हणजे प्राथमिक क्रियापदे आणि ऑक्झिलरी verbs मध्ये याला म्हणतो आपण ऑक्झिलरी म्हणजेच काय, तर याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने आपण हेल्पिंग वर्ब म्हणजे कसे त्या याच्यामध्ये ओके, ऑक्झिलरी म्हणजे काय, हेल्पिंग वर्बच आपण याला सहाय्यक क्रियापदे असेच म्हणायला हरकत नाही. तर बघूया, तर अशा पद्धतीने मग आता एक एक बघू आपण. मेन वर्ब म्हणजे काय, की ज्यामध्ये मेन जे वर्ब आहे तर ते मेन ऍक्शन त्या वाक्यातली दर्शवण्याचं काम करतं, त्याला आपण मेन वर्ब म्हणतो. जसे उदाहरणार्थ रन म्हणजे पळणे, टीच शिकविणे, लर्न शिकणे, टॉक बोलणे, स्पीक बोलणे. एकंदरीत जर सांगायचं झालं तर मराठीमध्ये कसं तुम्ही वर्ब ओळखणार, तर ज्या इंग्रजी शब्दाच्या मराठी अर्थाच्या शेवटचे अक्षर ने आहे, हे बघा ने, पळणे, टीच शिकवणे, शिकवणे, ज्याच्या शेवटी बघा ज्या इंग्रजी शब्दाच्या शेवटच्या म्हणजे अर्थाचे शेवटचे अक्षर ने आहे ते म्हणजे मराठीतलं क्रियापद आहे, हे लक्षात ठेवा. लर्न म्हणजे बघा शिकणे, टॉक बोलणे. तुम्ही पहा शेवटचं अक्षर सगळ्यांचं ने येत आहे. इकडं आता बघूया प्रायमरी वर्ब. प्रायमरी वर्बचे कसं करता येईल बघा. प्रायमरी वर्ब आहेत हे अतिशय महत्वाचे असे वर्ब आहेत. तर त्याच्यामध्ये तीन पद्धतीचे वर्ब प्रायमरी verbs आहेत. एक आहे टू डूचे वर्ब. टू डूचे वर्ब याच्यामध्ये do, does, comma did, हे do, does, did. त्यानंतर आहे टू बीचे क्रियापद. टू बीचे क्रियापद असतात एम, is, R, was आणि वेर. त्याच्यानंतर आहे टू हॅवची क्रियापदे. टू हॅवची क्रियापद असतात have, comma has, comma had. हे अशा पद्धतीने हे आहेत. त्यानंतर ऑक्झिलरी वर्ब बरेच आहेत ऑक्झिलरी वर्ब, त्याच्यापैकी काही मेन मी तुम्हाला त्यातले काही सांगतो. जसं उदाहरणार्थ can, could, may, Might, would, will, should. हे बघा, असे बरेच बरेच आहेत. तर ते म्हणजे या ठिकाणी आणखी त्याच्यात काही महत्त्वाचं आणखी सांगतो. मस्ट आहे, त्यानंतर what to आहे, असे बरेच आहेत की जे खूप महत्त्वाचे आहेत. तर याच्यामध्ये जसं आपण <clears throat> पाहिलं तर मी काही थोडंसं वाक्यसुद्धा तुम्हाला इथे बनवून या ठिकाणी दाखवतो, जेणेकरून तुम्हाला यांचा उपयोग पण कसा करायचा इंग्रजी बोलण्यासाठी हे तुमच्या लक्षात येईल. मेन वर्ब बघा, जसं उदाहरणार्थ I run fast, I teach English very well. त्याच्यानंतर you learn English so carefully, talk, you talk very good English, you speak English fluently. अशा पद्धतीने वाक्य आपल्याला याचे बनवता येतील. इकडे टू do याच्यामध्ये जे आहे तर हे लक्षात घ्या, डू हे जे आहे ते एक अत्यंत महत्त्वाचं वर्ब आहे, तर जे हेल्पिंग वर्ब म्हणून पण वापरलं जातं आणि मुख्य क्रियापद मेन वर्ब म्हणून सुद्धा वापरलं जातं. त्याचा अर्थ असतो do means करणे, तर मेन वर्ब म्हणून सुद्धा वापरलं जातं. उदाहरणार्थ I do a good job, म्हणजे मी एक चांगलं काम करतो. तर अशा पद्धतीने याचा वापर होतो. Do does हे वर्तमान काळामध्ये वापरले जातात. याचा आपण पाहणारच आहोत. तसे व्हिडिओ वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची इन डिटेल माहिती सांगणारच आहे, त्यामुळे कुठलाही व्हिडिओ आपला मिस करू नका, प्रत्येक व्हिडिओ पाहत चला. त्यानंतर <clears throat> याचं जे आहे तर बघा, मग जसं उदाहरणार्थ do you like milk, does she like milk, अशा पद्धतीने. डीड आहे तर उदाहरणार्थ did she go, did she learn, did she teach, did she speak, अशा पद्धतीने करता येतील. याच्यामध्ये ॲम is आरचे तुम्हाला माहितच आहेत की I am, I सोबत ॲम वापरलं जातं. I am learning, I am teaching. Is आहे, he is learning, he is teaching. Are आहे, those they are learning, those are beautiful flowers, अशा पद्धतीने करता येईल. वॉज आहे तर <clears throat> it was a beautiful scene, were they were doing very well, अशा पद्धतीने आपल्याला बोलता येतील. हॅवच्या ह्याच्यामध्ये बघा, जसं उदाहरणार्थ I have a pen. Okay, काळामध्ये जर बोलायचं झालं तर I have left train, I have done my homework, I have learned English, अशा पद्धतीने आपल्याला सांगता येतील. हॅज आहे तर उदाहरणार्थ he has done a good job, he has worked very fast, असं. हॅडमध्ये he had done a good job, he had learned English, he had taught a beautiful poem, अशा पद्धतीने म्हणता येईल. त्याच्यानंतर can, I can speak English, I can learn English, I can teach English very well, अशा पद्धतीने. कुड आहे तर जसं उदाहरणार्थ could I do this, could I speak English very well, अशा पद्धतीने. मे आहे तर may I come in sir, अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. एखाद्याला हेल्प करायची असेल तर तुम्ही म्हणू शकता may I help you please, अशा पद्धतीने. माईट आहे तर <clears throat> आपण असं म्हणू शकता की जसं उदाहरणार्थ It might rain, it might rain. Okay, would आहे तर he would go, he would go, he would learn असं आहे. Will, I will go, I will learn English, I will learn English one day असं म्हणू शकता. शुड आहे तर you should learn English, you should speak very well, you should practice English अशा पद्धतीनं म्हणता येईल. You must learn English, you must follow rules, you must obey your parents अशा पद्धतीने हे आपल्याला म्हणता येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मग आपण काय पाहिलं तर वर्ब म्हणजे काय, त्यानंतर <clears throat> आपण वर्ब म्हणजे पाहिलं की वर्ब म्हणजे काय, तर क्रिया दर्शविणारा शब्द. वर्ब किती प्रकारचे आहे, दोन प्रकारचे, मेन वर्ब आहे, हेल्पिंग वर्ब आहे. मेन वर्बमध्ये आहेत पुढे जसं रेग्युलर आहे, इरेग्युलर आहे, ते <clears throat> पुढे मग आपण पाहूया. तर इथे सध्या मेन वर्ब म्हणून इतकं आपण शिकलेलो आहोत. हेल्पिंग verbsमध्ये आपण पाहू प्रायमरी verbs आहे, ऑक्झिलरी verbs आहे आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते आहेत, प्रायमरी verbs कोणते आहेत, ऑक्झिलरी verbs कोणते आहेत आणि वाक्यामध्ये त्यांना कसं बोलायचं याची आपण थोडक्यात माहिती घेतली आणि त्याचे आपण वाक्यसुद्धा बनवून आपण बोलून पाहिलेले आहेत. तर आता तुम्ही स्वतः याचे अशा पद्धतीने वाक्य बनवा आणि भरपूर प्रॅक्टिस करा आणि प्रत्यक्ष मात्र बोलायला विसरू नका. प्रत्यक्ष कुणासोबत तरी मित्राशी बोलत असताना, कुणातरी सहकार्यासोबत बोलत असताना तुम्ही यांचा नक्की उपयोग करा. इंग्रजीची भरपूर प्रॅक्टिस करा, तुम्ही इंग्रजी खूप छान बोलायला शिकाल अशी मला आशा वाटते. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Amar Jagtap या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आज इथेच थांबूया आणि आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.